फार सुंदर विषय आहे. बाबासाहेबांची सभा असते भिड्याच्या वाड्यात आणि त्यावेळेस का मोबाईल नव्हते, mouth publicity mouth publicity mouth publicity असायची, तोंडी. आणि अशीच खबर एका गावामध्ये खेड्यामध्ये पोहोचते आणि एक म्हातारा वृद्ध माणूस बाबासाहेबांची सभा ऐकण्यासाठी मैलो मैल चालत चालत गेलेला आहे आणि त्या भिड्याच्या वाड्यामध्ये ती बाबासाहेबांची सभा ऐकली आणि बाबासाहेब कसे दिसतात, कसे बोलतात, कसे भाषण करतात याचं वर्णन तो आपल्या गावामध्ये येतोय आणि सगळ्या गावकऱ्यांना सांगतोय. बंधूंनो, फार सुंदर विषय. किसी की कोख से सांप पैदा हो गया, आज किसी की कोख से पाप पैदा हो गया, किसी की कोख से सांप पैदा हो गया, किसी की कोख से पाप पैदा हो गया, लेकिन मेरी भी माई माई सीमा थी, आज जिसकी कोख से बापों का बाप पैदा हो गया. तरी तू साल्या साल्या रे साल्या, मतदार केलं तुला, केलं तुला, मतदार केलं तुला, मतदार केलं तुला, हकदार केलं तुला, हकदार केलं तुला, हकदार केलं तुला, हकदार केलं तुला. माणसात बसूनी, माणसात बसूनी, माणसात बसून माणूस केला तुला, माणूस केला तुला, माणसात बसून माणूस केला तुला. तरी तू साल्या हरामजाद्या, तरी तू भडव्या बेईमान झाला, तरी तू साल्या तरी तू साल्या हरामजाद्या, तरी तू भडव्या बेईमान झाला. माझ्या बाबासाहेबाला तू असा कसा, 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 माझ्या बाबासाहेबाला. ये बात है, ये की नाही फरमाईश पुरी. अगं भिड्याच्या वाड्यात होती ग सभा, भिड्याच्या वाड्यात होती ग सभा, भिड्याच्या वाड्यात होती ग सभा. अगं भिड्याच्या वाड्यात होती ग सभा, भिड्याच्या वाड्यात होती ग सभा, भिड्याच्या वाड्यात होती ग सभा. तुफान गर्दीत दिसना बाबा, तुफान गर्दीत दिसना बाबा, तुफान गर्दीत दिसना बाबा. त्या गर्दीतून, त्या गर्दीतून, त्या गर्दीतून जवा झालो मी वाईला, त्या गर्दीतून, त्या गर्दीतून जवा झालो मी वाईला, तवा भीम बाबा डोळा भरून पाहिला. त्या गर्दीतून झालो मी वाईला, तवा भीम बाबा डोळा भरून पाहिला. त्या गर्दीतून जवा झालो मी वाईला, तवा भीम बाबा डोळा भरून पाहिला. आ भास्कर दादा इंगळे फक्त शंभर. त्या गर्दीतून, त्या गर्दीतून, त्या गर्दीतून जावा झालो मी वाईला, झालो मी वाईला, आणि तवा भीम बाबा डोळा भरून पाहिला. गर्दीतून जावा झालो मी वाईला, भीम बाबा डोळा भरून पाहिला. गर्दीतून जावा झालो मी वाईला, भीम बाबा डोळा भरून पाहिला.
तो वृद्ध म्हातारा काय म्हणतोय गावामध्ये, गावात सांगतोय बाबासाहेब कसे होते आणि मी कसा गेलो. भीमाला पायाची लागली ओढ, भीमाला पायाची लागली ओढ, भीमाला पायाला लागली ओढ, भीमाला पायाची लागली ओढ, गरम धुळीने आल्यात फोड, गरम धुळीने आल्यात फोड, गरम धुळीने आल्यात फोड. भीमाला पायाची लागली ओढ आणि गरम धुळीने आल्यात फोड. मग उन्हाचा जवा उन्हाचा अहो उन्हाचा तडाखा साहिला, तव भीम बाबा डोळा भरून पाहिला, उन्हाचा झालो मी वाहिला, तव भीम बाबा डोळा भरून पाहिला, उन्हाचा झालो मी वाहिला, तव भीम बाबा डोळा भरून पाहिला. बाबासाहेबामुळे तुझ्या न माझ्या घरात. लक्ष द्या, बाबासाहेबांची सभा ऐकली. आता म्हातारा काय सांगतोय गावात? सभेत बाबा बोल फडफडा, सभेत बाबा बोल फडफडा, सभेत बाबा बोल फडफडा. आता सर्वांनी टाळ्या वाजवायच्या कशा माहितीये का? कशा? हा टाळ्यांचा होई कडकडा, हा टाळ्यांचा होई कडकडा, हा टाळ्यांचा होई कडकडा. सभेत बाबा बोल फडफडा, सभेत बाबा बोल फडफडा, सभेत बाबा बोल फडफडा. हा टाळ्यांचा होई कडकडा, हा टाळ्यांचा होई कडकडा, हा टाळ्यांचा होई कडकडा. मग टाळ्या वाजल्या. म्हातारा काय म्हणतोय? अग शिण भाग शिण भाग तवा शिण भाग मनाचा मोहिला, तवा भीम बाबा डोळा भरून पाहिला, गर्दीतून झालो मी वाहिला, तवा भीम बाबा डोळा भरून पाहिला, गर्दीतून झालो मी वाहिला, तवा भीम बाबा डोळा भरून पाहिला.
आहा, क्या बात है. वेड्याच्या वाड्यात बाबासाहेबांची सभा झालेली. सावित्रीबाईंची सांगतो नांदी, सावित्रीबाईंची सांगतो नांदी, सावित्रीबाईंची सांगतो नांदी. अरे चिठ्ठ्या लिहून आणा यार, लिहून आण. सावित्रीबाईंची सांगतो नांदी, सावित्रीबाईंची सांगतो नांदी, सावित्रीबाईंची सांगतो नांदी, सावित्रीबाईंची सांगतो नांदी. शिकाया मुलींना नाही ग बंदी, शिकाया मुलींना नाही ग बंदी, शिकाया मुलींना नाही ग बंदी. सावित्रीबाईंची सांगतो नांदी आणि शिकाया मुलींना नाही ग बंदी. सावित्रीबाईंची सांगतो नांदी आणि शिकाया मुलींना नाही ग बंदी. असं मोठपण, असं मोठपण, असं मोठपण दिलं या बाईला, असं मोठपण दिलं या बाईला. आणि तवा भीम बाबा डोळा भरून पाहिला, गर्दीतून झालो मी पाहिला, तवा भीम बाबा डोळा भरून पाहिला, त्या गर्दीतून झालो मी पाहिला, तवा भीम बाबा डोळा भरून पाहिला. आणि जेव्हा बाबासाहेबांची सभा संपते आणि डोळे भरून येतात त्या म्हाताऱ्या माणसाचे, सभा ग सारी संपली सभा, सभा ग सारी संपली सभा, सभा ग सारी संपली सभा. आग बसून गाडीत गेले ग बाबा, गाडीत गेले ग बाबा, बसून गाडीत गेले ग बाबा. सभा ग सारी संपली सभा अन बसून गाडीत गेले ग बाबा. वेडा शंकर, वेडा शंकर, वेडा शंकर हे बघत राहिला, तवा भीम बाबा डोळा भरून पाहिला, त्या गर्दीतून झालो मी पाहिला, तवा भीम बाबा डोळा भरून पाहिला, त्या गर्दीतून झालो मी पाहिला, भीम बाबा डोळा भरून पाहिला. भिड्याच्या वाड्यात होती ग सभा, भिड्याच्या वाड्यात होती ग सभा, भिड्याच्या वाड्यात होती ग सभा.
तुफान गर्दीत दिसना बाबा, तुफान गर्दीत दिसना बाबा, तुफान गर्दीत दिसना बाबा. त्या गर्दीतून, त्या गर्दीतून, त्या गर्दीतून जावा झालो मी वायला, तवा भीम बाबा डोळा भरून पाहिला. गर्दीतून जावा झालो मी वायला, भीम बाबा डोळा भरून पाहिला. गर्दीतून जावा झालो मी वायला, तवा भीम बाबा डोळा भरून पाहिला. भीम बाबा डोळा भरून पाहिला, भीम बाबा डोळा भरून पाहिला. धन्यवाद.